हे आपण पाहू शकता, हे दृश्य लाईव्ह आहे. हे पटरी आहे, पटरीवरून आता हे मालगाडी चाललेली आहे. आपण पाहू शकता, हे लाईव्ह दृश्य घाटसावळीचं आहे. आपल्या घाटसावळीतील उड्डाण पुलाखालून ही पुढे निघलेली आहे. पुढे आहे पोखरी, मैंदा आणि वडवणी या दिशेने चाललेली आहे. आपण पाहू शकता, लाईव्ह दृश्य आहे. बीडकरांचं व आपले घाटसावळीकरांचं स्वप्न हे साकार होताना आपल्याला दिसत आहे. सर्व पब्लिक पाहायला आलेले आहे आणि हे डबे आहेत ते गाडीचे, आपण पाहू शकता. हे इंजनचे डबे आहेत. हे भारत हे नाव आहे.